गंमत विज्ञानाची कार्यपुस्तिका इयत्ता सातवी 19वा पाठ चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म यामधील कृती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत.
Let's start today's video.
सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गंमत चुंबकाची कृती 1. रेती, वाळू, मातीमध्ये चुंबक फिरवा, काय होते ते लिहा. हा प्रयोग तुम्ही स्वतःसुद्धा करून बघू शकता. चुंबक सगळ्यांनी बघितलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की चुंबकाचा गुणधर्म काय आहे, तर तो लोखंडाला आकर्षून घेणे. रेती, वाळू, माती यामध्ये चुंबक फिरवले असता त्यातील काही कण रेती व मातीला चिकटतात. 2. एका कागदावर लोहकीस पसरा. वेगवेगळे चुंबक कागदाच्या खाली ठेवा व तयार होणाऱ्या वेगवेगळ्या बलरेषांच्या आकृत्या काढा. आपल्याला आकृत्या काढायच्या आहेत आणि कागदावर लोहकीस आणि त्याच्या खाली म्हणजेच कागदाच्या खाली आपल्याला चुंबक ठेवायचं आहे आणि आकृत्या अशा प्रकारे तयार होतील. क्रमांक 2. रेल्वे स्टेशन वर मॉलमध्ये गेले असता चित्रात दाखविल्याप्रमाणे दारासारख्या चौकटीतून आत जावे लागते. या यंत्रास काय म्हणतात? या यंत्राचे कार्य कशावर आधारित आहे? या प्रश्नामध्ये आधी आपल्याला नाव लिहायचं आहे त्या यंत्राचं आणि त्यानंतर त्याचं कार्य कशावर आधारित आहे हे लिहायचं आहे. तर या यंत्राला धातुशोधक यंत्र असे म्हणतात. याचे कार्य विद्युत चुंबकावर अवलंबून आहे, आधारित आहे. पुढील प्रश्न, अशा यंत्राचा उपयोग आणखी कोठे कोठे केला जातो व कशासाठी केला जातो ते लिहा. विमानतळ, बस स्टँड, अतिमहत्वाची मंदिरे, इमारती या ठिकाणी प्रवेश करणाऱ्या व्यक्तींच्या तपासणीसाठी याचा उपयोग केला जातो. अतिमौल्यवान वस्तू शोधण्यासाठी तसेच अन्न प्रक्रिया उद्योगांमध्ये अनावधानाने लोखंड किंवा पोलादाची वस्तू अन्नपदार्थामध्ये मिसळली गेल्यास ते आरोग्यासाठी घातक होईल म्हणून मेटल डिटेक्टर म्हणजेच धातुशोधक यंत्राचा वापर केला जातो. तसेच भूगर्भशास्त्रामध्ये धातूंचे प्रमाण शोधण्यासाठी या यंत्राचा वापर करतात. आता याचं नावच मेटल डिटेक्टर असल्यामुळे याचा जो गुणधर्म आहे की मेटल स्वतःकडे आकर्षून घेणे, त्यामुळे अन्नपदार्थातून जर ते लोखंड किंवा पोलाद मिसळला गेले असेल तर ते काढणे अगदी सोपे होईल, त्यामुळे याचा वापर अशा ठिकाणी करतात.
कृती क्रमांक 4, तुमच्या घरातील उपलब्ध साहित्याचा उपयोग करून चित्रात दाखविल्याप्रमाणे विद्युत चुंबक तयार करा, त्याची कृती लिहा. मृदू लोखंडाच्या किंवा पोलादाच्या गाभ्याभोवती तारेचे वेटोळे गुंडाळून विद्युत चुंबक बनवितात. या वेटोळ्यातून विद्युत प्रवाह वाहताना गाभ्यात तात्पुरते तीव्र चुंबकत्व निर्माण होते आणि प्रवाह बंद केल्यास हे चुंबकत्व जवळजवळ पूर्णपणे नाहीसे होते. कृती क्रमांक 5, चित्रातील यंत्राचे नाव लिहा, त्याचा उपयोग कोठे करतात ते लिहा. आता हे जे यंत्र आहे हे सुद्धा धातुशोधक यंत्रच आहे. विमानतळ, बस स्टँड, अतिमहत्वाची मंदिरे, इमारती या ठिकाणी प्रवेश करणाऱ्या व्यक्तीच्या तपासण्यासाठी या यंत्राचा उपयोग करतात. आपण कधी डीमार्टमध्ये वगैरे जातो तर तिथे सुद्धा आपल्याला हे यंत्र पाहावयास मिळतं आणि हा दरवाजा जो आहे आधीच्या प्रश्नामध्ये विचारला तो सुद्धा आपल्याला त्याच्यातून प्रवेश करावा लागतो. आणि हे जे यंत्र आहे इथे दिसत आहे हे आपल्याला मेटल डिटेक्टर आपल्या शरीरावरून फिरवलं जातं. कृती क्रमांक 6, चुंबकीय परिणाम हा स्थायू, द्रव, हवा किंवा वायू या तिन्ही माध्यमात दिसून येतो. तो निर्वातात दिसेल का यावर तुमचे मत लिहा. निर्वात म्हणजे व्हॅक्यूम, जिथे हवा नाही, तर हा परिणाम तिथे सुद्धा दिसेल. चुंबकीय परिणाम हा हवा किंवा इतर वायू नसतानाही चुंबकीय क्षेत्र जवळच्या वस्तूवर प्रभाव टाकू शकतात, त्यामुळे हा निर्वातात सुद्धा आपल्याला चुंबकीय परिणाम पाहावयास मिळणार आहे. पुढील कृती, चुंबकत्व निर्माण करण्याच्या दोन पद्धती खालील चित्रामध्ये दाखवल्या आहेत, त्या ओळखून लिहा. चुंबकत्व निर्माण करण्याच्या ज्या दोन पद्धती आहेत त्या आपल्या पाठामध्ये दिलेल्या आहेत. तर ही जी पहिली पद्धत दिसते आहे, इथे एक पट्टी चुंबक घेऊन त्याच्या साहाय्याने चुंबकत्व निर्माण केलेलं आहे आणि या पद्धतीला एकस्पर्शी पद्धती असं म्हणतात. पट्टी चुंबक वापरलेलं आहे. या पद्धतीने निर्माण झालेलं चुंबकत्व कमी क्षमतेचं आणि अल्पकालीन असतं. दुसरी जी पद्धती आहे तिथे आपल्याला दोन पट्टी चुंबक दिसत आहेत. आता ही जी होती ही एकस्पर्शी आहे आणि इथे दोन पट्टी चुंबकांचा वापर केल्यामुळे याला द्विस्पर्शी पद्धती असं म्हणतात.
हे जे चुंबकत्व आहे हे एकस्पर्शी पद्धतीतून निर्माण होणाऱ्या चुंबकत्वापेक्षा दीर्घकाळ टिकतं. कृती क्रमांक 8, चुंबक सूचीची आकृती काढा. चुंबक सूचीची आकृती चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्हाला काढता येईल. कृती क्रमांक 9, चुंबक सूचीचा उपयोग दिशादर्शक म्हणून का केला जातो ते लिहा. चुंबक सूचीचा उपयोग होकायंत्रामध्ये केला जातो. त्याची काही विशिष्ट कारणे आहेत, त्या चुंबकाचे काही गुणधर्म आहेत, त्याच्या उपयोगितेमुळे याचा उपयोग दिशादर्शक म्हणून केला जातो. तर चुंबकाच्या गुणधर्मानुसार होकायंत्रातील मुक्तपणे फिरणारी चुंबक सूची नेहमी दक्षिण उत्तर या दिशांना स्थिर राहते. यावरून दिशांचे ज्ञान होते, म्हणून दिशादर्शक यंत्रामध्ये चुंबक सूचीचा वापर केला जातो. कृती क्रमांक 10, दैनंदिन जीवनात चुंबकाचा वापर तुम्ही कोठे व कशा प्रकारे करता ते लिहा. दैनंदिन जीवनात चुंबकाचा वापर mobile, credit card, loudspeaker, refrigerator, bottle opener, microwave oven इत्यादी ठिकाणी केला जातो, ज्या आपल्या दैनंदिन वापरातल्या वस्तू आहेत. आता क्रेडिट कार्डमध्ये याचा उपयोग कसा केला जातो, तर क्रेडिट कार्डच्या मागील बाजूस असलेली चुंबकीय पट्टी संगणकाच्या हार्ड ड्राईव्ह प्रमाणे डेटा संग्रहित करते. रेफ्रिजरेटरमध्ये हे चुंबक जे आहे हे रेफ्रिजरेटरचे दार घट्ट बंद ठेवते. त्यानंतर लाऊडस्पीकरमध्ये चुंबक क्षेत्र तयार करण्यास मदत करते, जे विद्युत सिग्नलवर धडकल्यानंतर कंपन निर्माण करते. अशा प्रकारे दैनंदिन जीवनात चुंबकाचा वापर आपण अशा प्रकारे दैनंदिन जीवनात आपण चुंबकाचा वापर बऱ्याच ठिकाणी करतो. या ठिकाणी आपण पाठ 19वा यावरील कृती समजून घेतल्या आहेत. भेटूया 20वा पाठ तारकांच्या दुनियेत, म्हणजेच आपल्या गंमत विज्ञानाची कार्यपुस्तिका या कार्यपुस्तिकेतील शेवटचा पाठ.